मित्रांनो, आज आपण साऊथ गोव्यातील फेमस अशा बटरफ्लाय बीचला भेट देणार आहोत, जो की तो प्रसिद्ध आहे तेथील शांत वातावरण, स्पष्ट पाणी, निसर्ग सौंदर्यासाठी. butterfly beach असे नाव त्याच्या आकारामुळे दिलेले आहे. तो तितकाच सुंदर आणि मोहक आहे. मित्रांनो, बटरफ्लाय बीचला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो थोडा कच्चा आहे, म्हणजे थोडा खराब आहे. बीचच्या आधी तुम्हाला टू पॉईंट फाय किलोमीटर पहिला फोर व्हीलर पार्क करावी लागेल आणि पार्किंग कॉस्ट ही हंड्रेड रुपीज आहे. तुम्ही टू व्हीलर घेऊन टू पॉईंट फाय किलोमीटर आतपर्यंत जाऊ शकता. ह्या ठिकाणी तुम्ही जीप सफारी बुक करू शकता. टू फिफ्टी पर पर्सन आहे. जर तुम्ही चालत जाणार असाल, चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतील चालत बीचपर्यंत पोचायला. इथे एक स्टॉल आणखी एक केफे सुद्धा आहे. काही फूड इथे एन्जॉय करू शकता. प्राइस थोडे कॉस्टली आहेत. फायनली आम्ही सफारीमधून निघालो ते थेट लास्ट पॉईंट. तर मित्रांनो, तिकडून लास्ट पॉईंट म्हणजे लास्ट गाडीचं जे पार्किंग आहे ते ह्या ठिकाणी आहे. इथून मग तुम्हाला अजून एक पाच ते दहा मिनिटाचा ट्रेक आहे. म्हणजे पुढं आता जे तुम्हाला दाखवीनच कसा ट्रेक आहे तो. लास्ट पॉईंट तर तुमच्या गाडीचा टू व्हीलरचा इथं आहे. आणखी सफारी जी आहे ती गाडी आणून तुम्हाला ह्या ठिकाणी सोडते. तर इथून तुम्हाला सीधा चालत जायचं आहे. इथे लास्ट पॉईंटला काही शॉप आणि केफे आहेत. मित्रांनो, काही खायला प्यायला घ्यायचे असेल तर इथेच घेऊ शकता, पुढे काही भेटणार नाही. मी सजेस्ट करतो काही नसेल तर चालेल, पण पाणी बॉटल नक्की सोबत घ्या. इथून आता आपल्याला अशा प्रकारे जंगलातून पाच ते दहा मिनिटचा ट्रेक करावा लागेल. तर फायनली बीचवर पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, इकडचा व्ह्यू काही अशा प्रकारे आहे.
Live it up, live it up, live it up, sweet emotion. 'Cause every time, every night, you and I on a roll. Switch it up, switch it up, switch it up where I'm going. Stay on the fly, just in time, know the right way to go. I'm on the road, it's my time, taking control of my life. I want to run.
तुम्हाला बोटिंगचा अनुभव घ्यायचा असेल तर फाय हंड्रेड ते सेवन हंड्रेड पर पर्सन द्यावे लागतील. त्यात तुम्हाला honeymoon beach, टर्टल रॉक आणखी पाण्यातून मस्त असे तुम्ही बोटिंग एन्जॉय करू शकता. मित्रांनो, खूप सुंदर आणखी मस्त beach आहे. जास्त अशी क्राऊड नसते. फॅमिलीसोबत तुम्ही मस्त इथे एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता इथून निघालो आहोत. तर आल्यानंतर एक दिवसभरातच काळा काळा कोट झालेलो आहे. तर तुम्ही सनस्क्रीन वगैरे वापरून या, कारण या ठिकाणी गरम गरमी खूप आहे आणि गरमीच्या कारणाने म्हणजे घाम आणि म्हणजे एवढं चिकट अ, हे आहे, अ, गरमी आहे, त्यानं घाम वगैरे जास्त फुटतो आणि मेन म्हणजे काळा पडतो माणूस.
जातेवेळी सफारी रायडर कोणत्या रागात होता माहीत नाही, आम्हाला असा वापस घेऊन गेला. सावरता सावरता समजलं सुद्धा नाही कधी पोचलो. हा तर मित्रांनो, कसा वाटला बटरफ्लाय बीचचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
Live it up, live it up, live it up, sweet emotion. 'Cause every time, every night, you and I on a roll. Switch it up, switch it up, switch it up where I'm going. Stay on the fly just in time, know the right way to go. I'm on the road, it's my time, taking control of my life. I want to run the red lights, I've got to run this show. You always take me so high, you always make the highlights. I love the way we vibe.